हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण Combine 2024च्या पूर्व परीक्षेसाठी PYQ analysis पाहतोय 2017पासून आणि आपल्याला आज पाहायचं आहे सायन्स या विषयाचा ॲनालिसिस. तर मी तुम्हाला आधी एक गोष्ट क्लिअर करते की मी हे जे तुम्हाला ॲनालिसिस सांगते याच्यामधून तुम्हाला सध्याच काहीही कॉन्क्ल्युजनवरती यायचं नाही आहे, कारण विज्ञानमध्ये प्रत्येक इयरमध्ये काहीतरी नवीन टॉपिक इंट्रोड्यूस झालेला दिसतोय आणि प्रश्नही त्याच टॉपिकवर रिपीट खूप कमी आपल्याला दिसतात. त्यामुळे आपल्याला सर्व विषयाचं म्हणजे सर्व इयरचं ॲनालिसिस एकदा होऊन जाऊ द्या आणि मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे याचा जो पार्ट 2 येईल त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की नेमकं आपल्याला कुठले टॉपिक्स याच्यामधले रीड करायचे आहेत. ओके, सो आपण स्टार्ट करूया 2017चा. तर 2017मध्ये प्रश्न क्रमांक 71पासून आपल्याला दिसत आहेत सायन्सचे PYQ. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला थोडासा इंटरेस्ट वाटतो मलाही. ओके, सो स्टार्ट करूया आपण. तर पहा, पहिलाच प्रश्न आहे, <clears throat> मानवी डोळ्याच्या अंतरावर वरती हा प्रश्न आहे की एखादी व्यक्ती 2.0 मीटरपेक्षा लांब अंतरावरील वस्तू सुस्पष्टपणे पाहू शकत नाही, त्या वस्तू स्पष्ट दिसण्याकरिता भिंगाची शक्ती रिकामी जागा पॉवर किती असावा. सो डोळा, भिंग या बाबतीतला हा प्रश्न दिसतोय. प्रकाश हा टॉपिक आहे, त्यामध्ये आपल्याला ते टॉपिक करायचाच आहे. प्रकाश या टॉपिकवरती प्रश्न आहेत, म्हणजे हे हॉट टॉपिक म्हणून आपण घेऊ शकतो, परंतु मग या भिंगावरच असाच <coughs> सॉरी डोळ्यावरच असाच प्रश्न येईल का, तर तो फार क्वचित आपल्याला विज्ञानामध्ये रिपीट होताना दिसतोय. त्यामुळे मग आपल्याला कन्क्ल्युजनवरती आज यायचं नाही आहे. आज आपण फक्त टॉपिक पाहून घेऊ. हे तुम्ही टॉपिक लिहून घ्या, तुमच्यासमोर ही PDF असेल तर फार छान, तुम्हाला त्याचा फायदा जास्त होईल. त्यासोबत लिहा, जसं आपण प्रत्येक विषयाचं सांगतो तसं. मग पहिला टॉपिक आपला आपण मानवी डोळा घेऊ शकतो किंवा प्रकाश घेऊ शकता तुम्ही. नेक्स्ट आहे पहा, अणूंवरती आणि अणूमधला आयसोबार ही कॉन्सेप्ट आहे, फार सोपी अशी कॉन्सेप्ट आहे. आयसोबार म्हणजे काय असं विचारलेलं आहे. सो असे सोपे प्रश्नसुद्धा आहेत, पण हा 2017चा पेपर आहे. पुढे जाऊन आपल्याला सायन्सची रियालिटी लक्षात येईल आणि स्वतः ॲनालिसिस केल्याशिवाय ते समजत नाही, त्यामुळे स्वतः करा, स्वतः करा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, आता काही यांचे मला टॉपिक ॲक्च्युअल सांगता जरी नाही आले तरी तुम्ही ते प्रश्न वाचून तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल. ओके, नेक्स्ट टॉपिक आहे पहा आपला धातू आणि विद्युत चालकतावरती विचारलेला आहे. सो धातू हा आपण यामधला मेन टॉपिक घेऊया. त्यानंतर इथे रोग आणि प्रदूषक विचारलेला आहे, मिनामाटा रोगाबद्दल इथे विचारलेला आहे. सो हा मिनामाटा रोग आहे आपला नेक्स्ट टॉपिक. नेक्स्ट आहे पहा, याच्यामध्ये जो प्रश्न आहे तर साधारण तापमानाला H2O, H2S, H2SE आणि H2TE हे वायू स्थितीत असण्याचे, म्हणजे काय पदार्थाची जी काही स्थिती असते द्रव, घन आणि वायुरूप, तर त्याच्यावरती हा प्रश्न आहे. आणि इकडे काहीतरी आपल्याला इकडे काय म्हणता येईल आपल्याला असे कंपाऊंड दिलेले आहेत. तर आता याला काय म्हटलं जातं ते तुम्हाला पाहायचं आहे. म्हणजे H2O म्हणजे वॉटर, H2S म्हणजे काय म्हणता याला डायहायड्रोजन सल्फाईड असे वगैरे याचे नावं जे आहेत ते तुम्हाला तिथे माहिती असणं किंवा ॲटलिस्ट यांची मग हा जो स्थितीवरचा प्रश्न आहे तर असं आपल्याला कुठल्या पुस्तकामध्ये मिळेल तर ते आपल्याला करायचं आहे. आता आपण जेव्हा बुकलिस्ट पाहिली होती सायन्सची तेव्हा मी तुम्हाला सांगितले होते की काय काय करायचं आहे आपल्याला. करायचं आहे स्टेट बोर्डाचे बुक्स, ओके, आणि त्यानंतर करायचं आहे भस्के सरांचं पुस्तक. हे दोन पुस्तकं आपल्यासाठी सोर्स आहेत. आणि 11वी 12वीचं जर सायन्सचं पुस्तक करणं झालं तर करू शकतात. जे विद्यार्थी सायन्सचे आहेत, ज्यांना विज्ञानमध्ये काही प्रॉब्लेम नाही ते वाचू शकतात, ओके. पण जे मराठी आणि जास्त विद्यार्थी मराठी बॅकग्राऊंडचेच आहेत त्यांना हे विज्ञानच कठीण जाते मुळात, कारण याच्यातले शब्द जसे आहेत ना की ते समजतच नाही आपल्याला वाचून, असा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग आता या चिन्हाला काय म्हणायचं, इथपासून प्रॉब्लेम्स असतात. तर याच्यामध्ये आपल्याला PhD करायची नाही आहे, आपल्याला या विषयामध्ये मॅक्झिमम मार्क स्कोअर करायचे आहेत. का आपल्याला फक्त पूर्व परीक्षेपुरता विज्ञान नाही आहे, आपल्याला पुढे येणाऱ्या मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा सायन्स हा सब्जेक्ट आहे, सायन्स आहे, आपलं करंट आहे आणि आपलं मॅथ आहे. हे जे विषय आहे जे आर्टच्या विद्यार्थ्यांना हर्डल वाटतात त्या विषयांचं जवळपास 50 मार्क इतकं वेटेज मेन्समध्ये आहे आणि त्यामुळं आपल्याला हा स्किप करून चालणार नाही. याची भीती तर अजिबात घ्यायची नाही. या चिन्हाला काय म्हणते माहीत नाही ना, असं चिन्हच काढत राहायचं. इतकी प्रॅक्टिस करायची की आपल्याला त्याच्यामध्ये मास्टरी घेता आली पाहिजे, ॲटलिस्ट क्वेश्चन सॉल्विंगपर्यंतची. आपल्याला काय हे सगळं करून काय विज्ञानात सायंटिस्ट बनायचं नाही आहे, ओके. त्यामुळे मग असं जिथे दिसेल ते आपला टॉपिक आहे असं समजून करायचं आहे. आणि नाही असे टॉपिक करणं झाले तर ॲटलिस्ट मग रोग आहे, धातू आहे, अणु आहे, डोळा आहे, ध्वनी आहे, हे जे टॉपिक आहेत रिपीटेड होणारे ते तर आपण करू शकतो. मग त्या त्या टॉपिकवरती आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी विकनेस आहे त्याच्यावरती आपल्याला तिथे काम करायचं आहे, ओके. नेक्स्ट आहे मग विद्युत प्रवाहावरती प्रश्न आपल्याला दिसतो. त्यानंतर इथे पहा खालीवर झालाय थोडा, तर हा ॲनिमलच्या ऑर्डरवरती प्रश्न आपल्याला दिसतोय, उडणारे मासे अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. सर <clears throat> नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला शुक्राणू निर्मितीची प्रक्रिया विचारलेली आहे, सो त्याचा क्रम विचारलेला आहे. हा खूप हायर लेवलचा क्वेश्चन आहे. 12वीच्या सायन्समध्येही आमच्या वेळेसही 12वी सायन्सला हा क्वेश्चन नव्हता, तो त्या लेवलचा हा क्वेश्चन आहे. नेक्स्ट आहे मग इथे काय म्हटलेलं आहे प्राणीवर्ग, तर क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल आहे की नाही हे फार चांगला टॉपिक करायचा, खूप महत्त्वाचा असा टॉपिक आहे. तर असा एखादा टॉपिक मी तुम्हाला कन्फर्म आज सांगू शकते, परंतु पूर्ण पेपर झाल्यावर आपण याच्यामध्ये डिटेलमध्ये बोलूया विज्ञानावरती, त्यामुळे याच्यावरूनच कन्क्लुजनवरती जाऊ नका. पण एक ओव्हरऑल आयडिया तुम्हाला येईल की नेमकं पेपरात प्रश्न विचारत कसे होते, कारण मोस्ट ऑफ the विद्यार्थी पेपर पाहतच नाहीत. ॲनालिसिस म्हटलं आणि त्यातही विज्ञानाचं तर अजिबातच करत नसतील, त्यामुळेच विज्ञानची एवढी रिक्वेस्ट तुम्ही करताय की विज्ञानचं करा, विज्ञानचं करा. पण हे आपल्याला राज्यसेवाचंही करायचं आहे आणि Combineचंही करायचं आहे. म्हटलं आता आपलं Combineचं सुरू आहे तर Combineचं करून घेऊ आपण, म्हणजे आपलं Combineचं सायन्स झाल्यानंतर कंप्लीट होईल. आपलं करंटचं राहिलेलं आहे Combineचं, तर ते तुम्ही तेवढं करून घ्याल अशी माझी अपेक्षा आहे. ओके, त्यावरती आता आपण वेळ नाही घालू, जर तुम्हाला पाहिजेच असेल तर तेही मी करून देईल, काही हरकत नाही. नेक्स्ट आहे पहा मग आपल्याला एंडोसल्फानबद्दल विचारलेलं आहे. तर मग यामधले हे चार जे ऑप्शन आहेत आपले, हर्बिसाईड कुठला आहे, इन्सेक्टिसाईड कुठला आहे, बॅक्टेरियासाईड कुठला आहे, तर यांचे फंजीसाईड कुठला आहे, यांच्याबद्दल तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजे तुम्हाला हे एक्झाम्पल्स त्याचे तिथे सांगता येतील एंडोसल्फान. ओके, तर तुम्हाला हे माहीतच असेल काय आहे. तर नेक्स्ट आहे पहा नेचे रिकामी जागा या गटात, म्हणजे classification of plants and animal हा आपला हॉट टॉपिक आहे. सो ते आपल्याला करायचंच आहे. सो क्लासिफिकेशनमधला हा पॉईंट आहे. त्यानंतर 2,4-Dचा वापर यांच्या नियंत्रणासाठी करतात. तर यामधले जे काही ऑप्शन आहेत तर ते आपल्याला पाहायचे आहेत, पुस्तकामध्ये कुठे दिसतात आणि मग ते आपल्याला करायचं आहे. म्हणजे मायन्यूट मायन्यूट गोष्टी आहेत ज्या ज्या आपल्याला विचारलेल्या आहेत, पुढे पुढे आणखी तुम्हाला कठीण वाटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये असणारे जे काही गणित आहेत ना, गणितं ते काही कठीण नसतात, पण आपण ते करतच नाही, सोडून देतो, स्किप करतो, पण असं करायचं नाही. सोपे असतात ते, फक्त फॉर्म्युले वगैरे आपण पाहू, ते सगळे जे गणितं आहेत त्या Combineमध्ये आलेले ते सगळे सोडवू आपण, किंवा राज्यसेवामध्ये आलेले ते सगळे सॉल्व्ह करून घेऊ, त्याचं टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला ते अतिशय सोप्या भाषेत समजावून सांगेल. ओके, नेक्स्ट आहे आपला सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोणत्या <clears throat> recombinant लसीचे उत्पादन व वितरण करते. आता हे सीरम इन्स्टिट्यूट हे नाव तुम्ही कोरोना काळात सुद्धा ऐकलं असेल. सो त्याच्या अनुषंगाने हा प्रश्न आपल्याला दिसतो इथे, तेव्हाचा नाही आहे हा, 17मधला आहे. सो सीरम इन्स्टिट्यूट हे पुढेही कॉन्सेप्ट आला तर पुढेही याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. सो त्याच्याबद्दल सुद्धा वाचून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर पहिल्या महायुद्धाच्या वेळेस हा जो ट्रेंच फिवर आहे, तर मग हे काय आहे, नवीन कॉन्सेप्ट दिसते, तर याच्याबद्दल तुम्ही गुगल करून माहिती करून घेणं अपेक्षित आहे. बरेचसे टॉपिक तुम्ही गुगल करा, याच्यामध्ये गुगल करून जेवढा फायदा होईल तेवढा फायदा पुस्तक वाचून होणार नाही, विज्ञानाच्या बाबतीतही आणि करंटच्या बाबतीतही हे लागू पडतं त्यामुळे, आणि <clears throat> बऱ्याच विषयाच्या बाबतीत लागू पडते खरं तर, कारण पुस्तकातले कोर कोर टॉपिकवरती प्रश्न येतात त्यामुळे. ओके, नेक्स्ट आहे मग पित्त हे रिकामी जागा अवयवात तयार होते. तर हे चारही जे अवयव दिसत आहेत ना आपल्याला खाली, मूत्रपिंड आहे, लाळ ग्रंथी आहे, यकृत आहे आणि फुफ्फुस आहे, आपलं लंग्स आहे, याच्याबद्दल आपल्याला वाचणं अपेक्षित आहे. आणि ते तर आपलं बायोलॉजी तर माहितीच आहे की बायोलॉजीवर जास्त भर इथे सायन्सचा आपल्याला आहे. सो हे होते मग 15 प्रश्न विज्ञान या विषयाचे 2017मधले. आत्ता आपण पाहूया 2018चा पेपर आणि 2018मध्ये सुद्धा प्रश्न क्रमांक 71 पासून आपल्याला दिसत आहेत विज्ञानाचे प्रश्न. सो आपण जाऊया प्रश्न क्रमांक 71वरती. आरसावरती प्रश्न आहे, अंतर्वक्त्र आरसावरती. सो सोपा टॉपिक आहे आणि चुकायला नको मग असे तरी प्रश्न, हे तरी चांगल्या प्रकारे करायचे आहेत आपल्याला. नेक्स्ट आहे मग आपला पुढचा प्रश्न, सोपे आहेत या पेपरमधले जास्त प्रश्न, तर पहा इथं हे असं गणित आहे, असे किती सोपी गणित असतात पण आपण हे करत नाही. सो असे गणित जे आहेत ते सगळे आपण एका विषयामध्ये घेऊया, एका लेक्चरमध्ये घेऊया. सो विद्युतधारावरती आहे मग हे सोल्युशन. त्यानंतर जोड्या दिलेल्या आहेत आणि त्यांच्या इकडे काय काय त्यांनी शोध लावले वगैरे टाईपचा प्रश्न आहे. सो हे चारही हे तुम्हाला पाहून घेणं तिथे अपेक्षित आहे ऑप्शन. ओके, नेक्स्ट आहे सूत्र विचारलेलं आहे अल्कली अल्कलाईन, तर हे 11th 12thचा क्वेश्चन आहे. तसं दहावीतही आता आलेलं आहे, आमच्या वेळेस 11th 12thला होतं, त्यामुळे हे त्याच्यातला प्रश्न आहे. सो आपल्याला इथे फॉर्म्युला विचारलेला आहे. सो इझी क्वेश्चन आहे. नेक्स्ट इथे जोड्या लावा आहे. सो मी तुम्हाला आता म्हटलं की फॉर्म्युल्यावरती प्रश्न येतात, तर तसंच हे त्यांच्या रेणुसूत्रावरती सुद्धा प्रश्न आहे. सो आपल्याला तिथे ते सोडवायचं आहे आणि ते माहीत असणं अपेक्षित आहे. मग हे जोड्यामधल्या सगळ्या याची नावं तुम्ही सर्च करून तिथे लिहून ठेवणं अपेक्षित आहे किंवा तुमच्या पुस्तक पेपरमध्ये जरी या इथे जरी तुम्ही समोर लिहिलं तरीही चालेल. ओके, नेक्स्ट आहे पुढचा इलेक्ट्रॉनचा शोध रिकामी जागा यांनी लावला. आता मी तुम्हाला याच्यावरची एक शॉर्ट ट्रिक सांगते जी मी तयार केलेली आहे. मी तयार केलेली म्हणा कुठेतरी ऐकलेलीच असेल, ईट पर नाच. ओके, इलेक्ट्रॉनचा शोध, त्यानंतर ईट पर नाच, प्रोटॉनचा शोध आणि न्यूट्रॉनचा शोध. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावलाय तर जे जे थॉम्सन. ओके, प्रोटॉनचा शोध रुदरफोर्ड आणि न्यूट्रॉनचा शोध चॅडविक यांनी लावलेला आहे. म्हणजे अशी आहे ते ईट पर नाच. ओके, इथेच पहा, इलेक्ट्रॉन थॉम्सन, प्रोटॉन रुदरफोर्ड आणि न्यूट्रॉनचा चॅडविक. इच्छा इथं तुमचे नावं पाठ होतील. ईट पर नाच ही लक्षात ठेवा. सो अशा बाबतीत काही ट्रिक जर असतील तर तुम्ही त्या वापरू शकता. ओके, सो इथे शोध विचारलेला आहे, मग कदाचित प्रोटॉनचा विचारेल किंवा न्यूट्रॉनचा विचारेल, सो ईटीवर जाऊन नाचायचं, असंही लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, शोध विचारलाय, त्यानंतर प्रथिनावरती इथे आपल्याला प्रश्न दिसतोय, पण सोपा प्रश्न नाही आहे. प्रथिनांच्या साखळीवरती प्रश्न दिसतोय, थोडासा डीपमध्ये आहे. सो आपल्याला हे मिळून जाईल NCERT वगैरेमध्ये, अशा टाईपचा हा क्वेश्चन आहे. सो मग आपण इथे तर बेसिक टॉपिकच आपल्याला घ्यावा लागेल की प्रथिना हा टॉपिक आपल्याला करायचा आहे. मग आता आपल्यावर जर MPSCची कृपा झाली तर सोपा विचारला तर आपल्याला येऊन जाईल. ओके, मग त्यामुळे विज्ञानावरती बऱ्याच सरांना विज्ञानाची म्हणून भीती वाटते, पण भीती नाही घ्यायची, बेसिक टॉपिक कंप्लीट करायचे जे आपल्याला भस्के सरांच्या पुस्तकामध्ये मिळतात. नेक्स्ट आहे, आणि आपले स्टेट बोर्डसुद्धा करायचे आहेत बरं. नेक्स्ट आहे जंतू रोग आणि त्यांची नावं आहेत या क्वेश्चनमध्ये. सो हा क्वेश्चन थोडासा ट्रिकी आहे, ट्रिकी म्हणण्यापेक्षा थोडासा बारीक, म्हणजे जे जसे विज्ञान इकडे फॉलो करताय तशाच टाईपचा हा क्वेश्चन आहे. सो पाहूया आपण याचंही उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला ब्रुनर्स ग्रंथी रिकामी जागा, म्हणजे जिकडे ग्लँड विचारलेले आहे की ब्रुनर्स ही ग्लँड कुठे आढळते. सो हे आपल्याला आहे सबम्युकोसा वगैरे पार्टमध्ये ती आढळते. सो अशा प्रकारचा तो प्रश्न आहे आणि हे आहे बायोलॉजीमधलंच आहे. सो काही कठीण नाही आहे. आणि असे प्रश्न आहेत. आत्ताचे जे पुस्तकं आहेत ना विज्ञानाचे ते NCERT बेसच आहेत, त्यामुळे नवीनच पुस्तकं वाचा, जुने नाही मिळाले तरी काहीच प्रॉब्लेम नाही. 8वी 9वी 10वी आणि जमतच नसेल विज्ञान तर 5वीपासून घ्या, काहीच हरकत नाही, तुम्ही जाऊ शकता. जाताना फक्त एक गोष्ट करायची, म्हणजे यात जर आपण प्लांट अँड प्लांट क्लासिफिकेशनचा टॉपिक वाचतोय 7वीमध्ये किंवा 8वीमध्ये, तर तोच 9वीतला आणि तोच 10वीतला असं एक टॉपिक कंप्लीट करा, नेक्स्ट दुसऱ्या टॉपिकवरती घ्या. मी ज्या गोष्टी सांगते त्या स्ट्रिक्टली फॉलो करा, त्याने तुम्हाला खूप जास्त फायदा होईल.
हे पुस्तक पूर्ण संपल्यावर मी दुसरं नववीचं सुरू करतो, इकडचं काहीच आठवत नाही. त्याच्यामुळे सोबत सोबत घ्या असे टॉपिक, सेम सेम टॉपिक सोबत घ्या. विज्ञानाच्या स्टेट बोर्डाच्या पुस्तकांची किंवा मांडणी जी आहे ती समकेंद्रीय असते. समकेंद्रीय म्हणजे इथे तुम्हाला एवढं शिकवलेलं असेल तर आठवीत थोडंसं जास्त आणि दहावीत सगळं, अशा प्रकारे, म्हणजे ॲटलिस्ट थोड्या त्याच्यापेक्षा जास्त, मग अकरावीत त्याच्याहून जास्त आणि बारावीत त्याच्यापेक्षा जास्त, अशा प्रकारची ती समकेंद्रीय मांडणी असते. म्हणजे हे एक केंद्र आहे, मग हे त्याच्या भोवतीचा औरा, त्याच्या भोवतीचा औरा, अशा प्रकारे ते घेतलेलं असतं. ओके, सो सिरियली ते जा. नेक्स्ट क्वेश्चन आहे मग आपला कुठला पाहिला आपण आता? <clears throat> Yes, next question आहे वनस्पतीच्या वर्गीकरण आणि कोणते गुणधर्म महत्त्वाची भूमिका पाठ, म्हणजे गुणसूत्र हा टॉपिक आहे आपला नेक्स्ट. त्याच्यानंतर पुढचा आहे ब्रायोफायटा, परत प्लांट ग्रुपवरती प्रश्न आहे, क्लासिफिकेशनमध्येच येतो. लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो नावाने ओळखला जाणारा रोग, म्हणजे माणसाचे रोग तर विचारतेच पण वनस्पतीचेही रोग विचारते. आणि मी आज एक नवीनच गोष्ट वाचली, ते म्हणजे की झाडांना सुद्धा हार्ट अटॅक येतो आणि ते जे झाडं आहेत अति थंडी जर पडली, भूगोलामध्ये आहे पहा, दीपस्तंभ पुस्तकामध्ये तुम्हाला मिळेल वाचायला, की झाडांना सुद्धा अति थंडी जर पडली तर अटॅक येतो आणि झाडं जे आहेत ते मरून जातात. सो माणसालाच अटॅक येत नाही, झाडांना येतो. आणि माझ्या साईडची मग आमची सीमा म्हणे की आपण जर असे अटॅक आलेले झाडं गेले तर आपल्याला काय होईल, तर कदाचित होतही असेल काही. सो ही कॉन्सेप्ट मी तुम्हाला सांगते की झाडांना सुद्धा अटॅक येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा आपला पुढचा, सस्तन प्राणी. आता मॅमल्सवरती बऱ्याचदा प्रश्न आपल्याला दिसतो. सो आपल्याला ते पाहायचं आहे की मॅमल्स काय आहे, मॅमल्सचे एक्झाम्पल कुठले कुठले आहे, त्याच्यावरती प्रश्न येतात. सो सस्तन प्राण्यांबद्दल आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे आणि यामध्ये असलेले टॉपिक आपल्याला तिथे मिळतात का, तर ते आपल्याला पाहायचं आहे. आपलं हे हायरच्याच पुस्तकात मिळेल, दहावीच्या पुस्तकात तुम्ही सर्च करू शकता मिळते का, किंवा नसेलच मिळेल तर मग आपल्याला ते गुगल करावं लागेल किंवा 11th 12thमध्ये मिळू शकतं. नेक्स्ट आहे हळूहळू विकसित होणारे आणि दीर्घकालीन राहणाऱ्या संसर्गास किंवा संक्रमणास रिकामी जागा असे संबोधले जाते. सो संक्रमण आहे किंवा संसर्ग म्हणजे काय, संक्रमण म्हणजे काय ते आपल्याला पाहायचं आहे, ते रोगाशी रिलेटेड आहे. आणि त्यानंतर दंडशंकू नामक संवेदी तंत्रिका पेशी रिकामी जागामध्ये आढळतात. सो हे नर्सवरचा क्वेश्चन आहे. सो नर्स सेल आपल्याला तिथे पाहायचे आहेत आणि बायोलॉजीचंच आहे. सो बायोलॉजीवर जास्त भर द्यायचा आहे आपल्याला, फिजिक्स आणि बायोलॉजीवरती, त्याच्यापेक्षा थोडासा कमी आपला केमिस्ट्रीवरती राहील, पण बायोलॉजीवरती जास्त भर द्यायचा आहे. सो हा होता आपला 2018चा पेपर. आता आपण पाहूया 2019चा पेपर. प्रश्न क्रमांक 71 पासून पुन्हा आपल्याला दिसत आहेत आपल्या विज्ञानाचे प्रश्न. सो आपण जाऊया विज्ञानाच्या प्रश्नांवरती. <clears throat> Yes, तर हा आहे आपला अतिशय सोपा असा प्रश्न विज्ञानाचा, प्रकाशवरती प्रकाशाचे अपस्करणवरती प्रश्न आहे तो. इंद्रधनुष्य कशा प्रकारे का म्हणजे कुठली घटना आहे त्याचं एक्झाम्पल आहे. सो अपवर्तन म्हणजे काय, अंतर्गत परावर्तन म्हणजे काय, अपस्करण म्हणजे काय आणि बाह्य परावर्तन म्हणजे काय हे आपल्याला तिथे पाहून घेणं अपेक्षित आहे. त्याचसोबत मृगजळ जी कॉन्सेप्ट आहे याच्यात येणारी तिच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे, सो ते पाहून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे ध्वनीवरती, फार बेसिक असा प्रश्न आहे, इझी असा क्वेश्चन आहे. सो ध्वनी आपला नेक्स्ट टॉपिक आहे. त्यानंतर परत प्रकाशावरती आपल्याला इथे प्रश्न दिसतोय, सो प्रकाश. त्यानंतर पुढचा अणुच्या कक्षेबद्दल अतिशय इझी असा क्वेश्चन आहे, सो हे कक्षेबद्दल आहे तो प्रश्न. त्यानंतर पुढचा प्रश्न एकमेकाशी काटकोनात असलेल्या अक्षावर समपृष्ठ म्हणजे मिलरचा निर्देशांक इथे विचारलेला आहे. सो हे डायरेक्ट गुगल करा किंवा तुम्हाला एखाद्या पुस्तकात मिळून जाईल हे, तर ते तिथे चेक करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, जेव्हा वितळलेल्या सोडियम क्लोराईड म्हणजे विद्युतशीच रिलेटेड हा क्वेश्चन आहे. सो विद्युतमध्ये आपल्याला ते मिळून जाईल, एक प्रकारचं एक्झाम्पल टाईप ते क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला <clears throat> प्लॅटीहेल्मेंथिसवरती तो क्वेश्चन आहे. नेक्स्ट, येस, हां, प्लॅटीहेल्मेंथिस अशा प्रकारे सर्वोत्तम म्हणून वर्णन केलेले आहे. सो प्लॅटीहेल्मेंथिसचं वर्णन हे तुम्ही डायरेक्ट गुगल केलं तरी तुम्हाला ते आन्सर मिळून जातील. विज्ञानाचे असेही काही प्रश्न आहेत की विद्यार्थी म्हणतात गुगल करूनही सापडत नाही, त्यामुळेच विज्ञानाची एवढी धास्ती किंवा भीती वाटते, पण खूप महत्त्वाचा असा विषय, त्यामुळे स्किप करता येणार नाही आहे आपल्याला. ओके, नेक्स्ट आहे मग अमिबावरती प्रश्न आलेला आहे. अमिबाचं विभाजन कसं होतं ते पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर कुफर पेशीवरती प्रश्न आहे. सो हे कुफरच्या पेशी कुठे असतात ते पाहून घ्यायचं आहे आणि खालील सगळे जे काही अवयव दिसत आहेत माणसाचे ते सगळ्या अवयवाबद्दल माहिती तिथे विज्ञानातली म्हणजे बायोलॉजीमध्ये ती वाचून घ्यायची आहे. ओके, नेक्स्ट आहे कीटकनाशकाचा वापर, म्हणजे कीटकनाशक आहे नेक्स्ट आपला टॉपिक. आता काही कृषीचं याच्यामध्ये टॉपिक अंतर्भूत आहे बरं, पर्यावरण विज्ञान कृषी एकत्रच आहे, आपल्याला पर्यावरणसुद्धा आहे मेन्सला, सो पर्यावरणसुद्धा आपल्याला करणं अपेक्षित आहे. मग जे विद्यार्थी आता राज्यसेवा आणि Combine सोबत करतायत तर त्यांनी पर्यावरण मस्ट करायचं, कारण आपल्याला Combineची प्री झाल्यावर मेन्ससाठी जास्त वेळ नाही आहे. मग आपलं जर आधी एकदा वाचलेलं असेल पर्यावरण तर आपल्याला नंतर ते कमी वेळात वाचलं तरी आठवेल, त्यामुळे पर्यावरण करून घ्या. नेक्स्ट आहे वनस्पती मूलद्रव्यवरती प्रश्न आहे. सो पुढचा टॉपिक आपला आहे वनस्पती मूलद्रव्य जोड्या लावा. त्यानंतर पौष्टिक अन्नपदार्थ लास्ट टॉपिक आहे, एक सेकंद. <coughs> येस, <coughs> नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला मूलद्रव्यावरती झाला. त्यानंतर आहे सूक्ष्म जीवाणूवरती क्वेश्चन आहे. त्यानंतर पौष्टिक अन्नपदार्थावरती इथं आपल्याला प्रश्न दिसतोय, कॅलरीजच्या प्रमाणात आहे, बाबतीत आहे, सो विज्ञानचाच आहे. त्यानंतर डॉट्स कार्यक्रम आहे, कशाशी कुठल्या कार्यक्रमाचा भाग होता म्हणून असं विचारलेलं आहे. आणि लास्टचा जो क्वेश्चन आहे तो आहे चेता संवेदनावाहक पदार्थ किंवा चेता संवेदनावाहक पदार्थ कुठले, अशा प्रकारचा तो प्रश्न, रासायनिक पदार्थ चेता संवेदनावाहक असा तो प्रश्न आहे. सो हे झाले आपले 2019चे प्रश्न. आता पहा तुम्ही किती टॉपिक याच्यामधले रिपीट तुम्हाला दिसत आहेत. रिपीट आहे टॉपिक, पण जसाच्या तसा प्रश्न किंवा त्या टाईपचा प्रश्न जसा आपला पॉलिटीत असते, इतिहासात असते, तसं आहे का? तसं नाही आहे. आणि म्हणूनच विज्ञान थोडंसं चॅलेंजिंग आहे, पण भीती नाही घ्यायची आपल्याला. कशा प्रकारे विज्ञानचा अभ्यास करायचा ते आपण पाहू आणि यातले एक्झाम्पलसुद्धा घेऊ आणि जास्तीत जास्त मार्क्स कसे कव्हर करता येतील आर्ट्सच्या विद्यार्थ्यांना ते सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये पाहू. याचा जो पार्ट 2 येईल त्यामध्ये आपण सगळे उरलेले प्रश्नांचं ॲनालिसिस घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला कॉन्क्लुजन सांगेल की तुम्ही कुठले महत्त्वाचे टॉपिक याचे करायचे आहेत. त्याचसोबत आणखी एक महत्त्वाची सूचना, ज्या विद्यार्थ्यांना डेली टार्गेट पाहिजे होते त्यांच्यासाठी मी व्हॉट्सॲपचा पेड ग्रुप सुरू केलेला आहे. 30 रुपये त्याची नाममात्र फी आहे महिनाभराची. त्यामध्ये तुम्हाला पूर्णच्या पूर्ण नोट्स मिळणार नाहीत हे मी आधीच क्लिअर करते, कारण मुलींना जास्तीत जास्त नोट्स मिळतील का, नोट्स मिळतील का? नोट्स म्हणजे तुम्हाला मी सांगते ना कोणते पुस्तकं वाचायचे, कसा अभ्यास करायचा त्याची स्ट्रॅटेजी मिळेल, तुम्हाला काही ट्रिक्स मिळतील, त्याचसोबत तुम्हाला डेलीचं टार्गेट मिळेल आणि आपल्या एक्झामिनर गुरु सुशांत सरांचे तुम्हाला ई बुक मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण आयोगाचे पेपर विथ आन्सर मिळतील PDF फॉर्ममध्ये. त्याचसोबत तुम्हाला आमच्याकडून जे काही देता येईल तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी ते सगळं दिलं जाईल. So thank you so much. आणि ज्यांना जॉईन करायचं आहे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा आपल्या Telegram चॅनलला भेट द्या, तिथे तुम्हाला सर्व डिटेल्स मिळतील. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.